मंडळी, श्री फॅमिली गाईडच्या माध्यमातून पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन सुरू आहे आणि अ, आज आणि उद्या असे दोन दिवस हा पादुका दर्शनाचा सोहळा जो आहे तो संपन्न होतोय. विविध मान्यवर मंडळी येत आहेत आणि आता आपल्यासोबत आहे नीलमताई गोऱ्हे. खूप खूप स्वागत आहे आणि मला वाटतं एक वेगळा उपक्रम या निमित्तानं झाला आहे, आगळा वेगळा आणि दुर्मिळ क्षण आहे. मला वाटतं तब्बल अठरा संत महंतांच्या पादुका आणि त्याचं एकाच वेळी एकाच ठिकाणी दर्शन घेणं, हा अनुभव तुमच्यासाठी कसा ठरला?
अ, मी यातल्यापैकी अनेक देवळांमध्ये जाऊन आलेली आहे, सगळीकडे गेले नसले तरी, परंतु निळोबाराय, मुक्ताबाई, जनाबाई यांची मंदिरं किंवा मठ, पंढरपूरचाच माझा जन्म, त्यामुळे आम्हाला हे सगळे ऐकून बघून माहिती आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये या पादुका आणि त्याचं स्मरण हे एक खूप अ, उत्साह देणारा अनुभव आहे आणि म्हणून मी मुद्दाम अ, मुंबईत आले. बाहेर तुम्हाला माहिती आहे राजकारणाची खूप अनेक गोष्टी घडत आहेत, पण तरीसुद्धा गुरु आपल्याला मार्ग दाखवत असतात. अनेक पेचप्रसंगांमध्ये, अनेक संकटांमध्ये गुरु बरोबर आपल्याला योग्य त्या मार्गावरती आणतात आणि गुरुदेव दत्त यांची उपासना आमच्या घरात अनेक वर्ष, चाळीस पन्नास वर्ष होते आहे. आणि आमचे आजोबा, आई वडील, काका काकू सगळेजण आम्ही आरती गुरुदत्तांची करायचो आणि शाळेमध्ये जात असताना चांगले मार्क मिळावेत म्हणून दत्ताच्या मंदिरामध्ये प्रार्थना करायचो. तर बरंच काही देवाने दिलं, पण ज्यांना मिळालं नाही त्यांच्यासाठी काम करण्यासाठी देवाने शक्ती द्यावी हीच ईश्वराकडे प्रार्थना केली.
पण अ, राजकीय क्षेत्रातलं एक धकाधकीचं आव्हानात्मक आयुष्य असताना अ, तेव्हा अध्यात्म आणि ही भक्तिभाव जो आहे तो तुम्हाला या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं मार्ग दाखवत असतो किंवा त्याच्यामध्ये कसा फायदेशीर ठरतो असं म्हणता येईल?
नाही, मुळामध्ये ज्यावेळेला लातूरला भूकंप झाला त्यावेळेपर्यंत मला प्रश्न असायचा की नक्की कशा पद्धतीने देवाचा स्थान माणसाच्या आयुष्यात आहे. पण त्यावेळेला हजारो बायका म्हणायला लागले की आम्हाला पती दगावलेला आहे आणि आम्हाला पुढे काहीच जगायचं नाही आणि आम्हाला आत्महत्या करायची आहे. त्यावेळेला मी त्यांना विचारलं की तुमचं काय नक्की असं ध्येय आहे की ज्याच्यासाठी तुम्हाला जगावं असं वाटतंय. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की आम्हाला पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जगायची इच्छा आहे. मग मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, का पुढच्या वर्षभर तुम्ही आधी जगण्यासाठी मदत करा, संघर्ष करा, स्वतःच्या पायावर उभ्या राहा आणि आम्ही स्वतः तुम्हाला पंढरपूरच्या दर्शनाला घेऊन येऊ. आणि त्या स्त्रियांपैकी एकीने आत्महत्या केली नाही. त्यावेळेपासून मला असं जरूर वाटलं की हा जो एक मार्ग आहे तो अतिशय वेगळ्या प्रकारने धीर देणारा मार्ग आहे आणि त्यामुळे जनसेवेतून ईश्वर सेवा ही मला भूमिका योग्य वाटते.
शेवटचा प्रश्न असा ताई, कारण वेगळा उपक्रम आहे त्यामुळे वेगळ्या गोष्टी विचारता येत आहेत या निमित्तानं, पण एक मानसिक स्वास्थ्य एक महत्त्वाचं असतं, कारण तुमचं धकाधकीचं जे ज्या पद्धतीची राजकीय क्षेत्र आहे त्याच्यामध्ये मानसिक स्वास्थ्यासाठी तुम्ही स्वतः मेडिटेशन, आध्यात्मिक आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचा दिनक्रम कसा असतो, तुम्ही ते आवर्जून करताय?
मला इथे सांगायला हरकत नाही की अनेक वर्षांपासून, म्हणजे जवळजवळ पंचवीस एक वर्षांपासून मी सातत्याने, त्याच्या आधी तर लहानपणी मी बरंच वाचन केलेलं होतं, कारण आमच्या आजोबा पंढरपूरचे, पंढरपूरचं वातावरण सगळं धार्मिक होतं. परंतु त्याच्यानंतर मग मी भगवद्गीतेचं वाचन केलं आणि सातत्याने मग रोज अथर्वशीर्ष, रामरक्षा, हनुमान स्तोत्र, दत्तविजय स्तोत्र ही, आणि एका वर्षी तर मी दासबोधाचं रोज एक पान वाचायचं असं ठरवलं होतं. आणि रोज फार नाही पण एक सकाळी दहा मिनटं आणि संध्याकाळी वीस ते पंचवीस मिनटं मी देवांच्या प्रार्थना वाचते, त्याच्यावर विचार करते. कुटुंबातले आणि आपल्या जवळचे जे जे लोक आहेत, मग ते समाजकारणातले असतील, राजकारणातले असतील, आपल्याकडे मदतीसाठी आलेले पीडा झालेल्या बायका असतील, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी प्रार्थना करते, पूजा करते. आणि अनेक वेळेला माझी आई, बहीण, आई त्या सामूहिक प्रार्थनेत, आई तर आता नाही आहे पण आम्ही मोठ्याने त्या वाचन करायचो प्रार्थनांचं, त्याच्यासाठी मी वेळ काढते. आणि ज्या ज्या ठिकाणी भाविकांच्या काही अडचणी आहेत, तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मला सांगितलं होतं की हिंदू भाविकांना कोणी वाली नाही आहे, तर त्यांच्यासाठी पाण्याच्या व्यवस्था, रस्त्यांच्या व्यवस्था, स्वच्छतागृह यासाठी मी माझा आमदार निधी आणि सातत्याने प्रयत्न करते आहे गेले वीस पंचवीस वर्ष. आणि प्रत्येक सरकारने मला अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे अनेक देवस्थान आहेत, मग पंढरपूरचं आहे, शिर्डी संस्थान आहे, अनेक त्यांचे प्रश्न, अगदी खंडोबा रायांचं सिंहासन चोरीला गेलं तेव्हाही लोकांनी मला लक्षवेधी लावायला सांगितली होती. अशा पद्धतीने त्या भावविश्व आणि मंदिरांच्या व्यवस्थापनाशी मी सुद्धा मी जोडली गेलेली आहे, त्याचं मला सार्थ समाधान आहे.
नक्कीच. ब- बघा ना, हा उपक्रम इतका वेगळा आहे, त्यानिमित्तानं काही वेगळंही जाणून घेता आलंय तुमच्याकडनं. ताई, खूप खूप धन्यवाद आणि thank you so much.
नमस्ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.